कळंबा येथे पॉवर ग्रीड जवळ फार्म हाऊससाठी 10,000 स्क्वेअर फूट ते 20,000 स्क्वेअर फूट पर्यंत प्लॉट उपलब्ध. संपर्क: भोगम Associates, Land Developers and Builders, plot number 118, Gulline, Shri Shahu Market Yard, Kolhapur. Mobile number 9921229292.
त्यानंतर परत 11 जागांच्यावर आणि 12 जागांच्यावर आणि एक स्वीकृत असा अंतिम प्रस्ताव शिवसेनेचा आमच्याकडं आलेला आहे. म्हणजे 12 81मध्ये 12 जागा आणि एक स्वीकृत असा अंतिम प्रस्ताव आलेला आहे. आता त्यामध्ये प्राथमिक जवळजवळ 60-70% आमचं एकमत काही जागांवर झालेलं आहे. आता हे अजून 4-5 दिवस चालू राहणार, कारण 30 तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आणि तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता होती आमचं काय चाललंय, म्हणून म्हटलं एकदा आमचं चाललेलं तुमच्यासमोर आणूया आणि तुम्हाला आश्वासित करूया की आम्ही दोघंही दोन्ही पक्ष एकत्र येणार आहात. म्हणून खास आज मुंबईमध्ये उद्धव ठाकरे साहेब, राज ठाकरेंची प्रेस असताना सुद्धा, उपनेते तिथं गरजेचे असताना सुद्धा हे दोघंही इथंच थांबलेत ते एवढ्यासाठीच की कोल्हापूरची आघाडी झाली पाहिजे.